नमस्कार, आपल्या STAR LIGHT SHARE MARKET YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण आज पार पडलेल्या सेन्सेक्स आणि निफ्टी यांच्या सेशनविषयी आपण थोडक्यात बोलणार आहोत. त्याआधी आपण काल ज्या गोष्टी झालेल्या होत्या आपण त्याविषयी थोडक्यात सांगू. काल म्हणजे गुरुवारी आपण ज्या गोष्टीविषयी डिस्कस केलं होतं त्याविषयी थोडक्यात बोलूया. गेले तीन ते चार दिवस शेअर मार्केट काय होतं, बंद होतं आणि त्याच्यामध्ये जो गुरुवारी आपला क्लोजिंग झालं होतं तो होता तेवीस हजार आठशे पन्नासला निफ्टीमध्ये आणि आजचं जे ओपनिंग झालं ते तेवीस हजार नऊशे एकोणपन्नासला. थोडक्यात त्याच्यामध्ये एक शंभर अंकांचा आपल्याला काय झाला होता, ग्रीप मिळालेली पाहायला मिळाली होती. आणि या ग्रीपच्या बेसवरच आपण सांगितलं होतं की आजच्याला ट्वेंटी फोर थाउजंड म्हणजे चोवीस हजारचा काय असणार आपल्याला आपल्याला सपोर्टिंग असलेलं पाहायला मिळणार आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही आज अंदाज घेतला असेल तर आजचं पूर्णपणे जे मार्केट आहे चोवीस हजार शंभर, चोवीस हजार दोनशे याच अंकाविषयी फिरत असलेलं पाहायला मिळत होतं आपल्याला. म्हणजे ज्या लोकांनी चोवीस हजाराचा सपोर्टिंग घेतलेला होता त्या लोकांना आज बऱ्यापैकी फायदा झालेला पाहायला मिळत असेल आपल्याला. बरं, आजचं मार्केट सगळ्यांना गोंधळात टाकणार होतं, कारण गुरुवारी जे आपण पाहिला होता तो ट्रेड अख्खा दिवसभर, अख्खा दिवस हा टोटली सकाळी साडेनऊ पासून ते तीन साडेतीन पर्यंत हा सगळ्यांना आपल्याला एकदम असा बिअर बुलिश लेवललाच घेऊन गेलेला पाहायला मिळत होता, वरच घेऊन गेलेला पाहायला मिळत होता. आणि आजचं जे मार्केट पाहिलं त्याच्यामध्ये हे सगळ्यांना जवळपास काय होत होतं की सगळ्यांना अंदाज होता की आजचाही मार्केट हे काय होणार आहे, आपल्याला बुलिश लेवललाच गेलेलं पाहायला मिळेल, वर गेलेलं पाहायला मिळेल. परंतु गुरुवारी ओपन झालेलं मार्केट आणि आज ओपन झालेलं मार्केट याच्यामध्ये मात्र थोडासा फरक होता. गुरुवारी जे मार्केट ओपन झालं होतं त्याच्यामध्ये आपल्याला त्यांनी काय केलं होतं, रेड मार्क दाखवला होता, ओपनिंगलाच रेड मार्क होता आपल्याला. त्यावेळेस तो निगेटिव्हमध्ये ओपनिंग झालेला होता, निगेटिव्हमध्ये गेलेला होता. आज मात्र असं काही झालं नाही, आज तो पॉझिटिव्हमध्ये ओपन झालेला होता. आणि या एका गोष्टीमुळेच आपलं जे मार्केट आहे ते आज आपल्याला दिवसभर अप झालेलं पाहायला मिळालं नाही, बुलिश लेवलला गेलेलं पाहायला मिळालं. तुम्हाला एक खात्रीशीर माहिती माहिती असेल किंवा सांगतो की दोन वाजेपर्यंत जे आजचं मार्केट होतं ते कसं होतं, अप अप जाण्याच्या मार्गावर जात होतं. आणि त्यानंतर मात्र त्याने काय केला, जो आकडा आहे तेवीस नऊशेचा, त्या आकड्याचा खाली तो डाऊन यायला सुरुवात झाली आणि तो शेवटी जाऊन तो आपला आकडा जो आहे क्लोजिंगचा त्याने काय केलं, चोवीस एकशे पंचवीसला काय केलं, आजचं मार्केट आपलं क्लोज झालेलं पाहायला मिळालं. आजच्या मार्केटमध्ये सगळ्यात हायेस्ट जे मार्केट घेतलं ते होतं चोवीस हजार एकशे एकोणनव्वद, म्हणजे चोवीस हजार एकशे नव्वदच्या लेवलला मार्केट गेलेलं पाहायला मिळालं. आणि सगळ्यात कमी लेवलला जे त्यांनी दाखवलं ते होतं तेवीस हजार नऊशे. बघा, तेवीस नऊशे आणि चोवीस एकशे एकोणनव्वद याच्यामधला जो डिफरन्स आहे चोवीस हजारच येतो. याच्यावर काल आपण डिस्कस केलं होतं, काल याच्यावर आपण पाहिलेलं होतं. म्हणजे आज ज्या लोकांनी, ज्या ट्रेडर्स लोकांनी ज्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली पाहायला मिळत असेल, गुंतवणूक केलेली पाहायला मिळत असेल, त्या लोकांनी काय केलं असेल का बा आपण सांगतोच की त्या लोकांनी जेवढे पैसे आपल्या हातामध्ये आहे तेवढ्याच लेवलपर्यंत त्यांनी लगेच काढून घेतले असतील आणि आपलं प्रॉफिट कमवलेलं असेल. जे लोक जवळपास तीन पंचवीस पर्यंतचा वाट पाहत असतील, तीन पंचवीसला मार्केट अप होईल, अप होईल, अप होईल, त्यांचा मात्र याच्यामध्ये काय झालं असेल, लॉस झालेला असेल, त्यांना याच्यामध्ये प्रॉफिट झालेला नसेल. त्यामुळं खात्रीशीर मला मला माहिती आहे की जे जे लोकांनी आपले कालचे लेक्चर्स पाहिले असतील, ऐकले असतील, त्या लोकांनी दोन वाजेपर्यंत ट्रेडिंग केलं असेल आणि दोन वाजताच आपलं क्लोज करून मार्केटमधून बाहेर पडलेलं असेल. मार्केटचा एक नियम आहे, त्याप्रमाणे जो प्रॉफिट झालेला आहे, भले तो तुमचा प्रॉफिट असेल, ग्रीन सिग्नल जो आहे तुमचा तो महत्त्वाचा आहे. भले दोनशे असो, अडीचशे असो, तीनशे असो, पाचशे असो, हजार असो, पण तो ग्रीन सिग्नल महत्त्वाचा आहे. आणि जे नवीन ट्रेडर आता मार्केटमध्ये आलेले आहेत, जे नवीन लोक इन्व्हेस्टमेंट करत आहेत, ते त्या लोकांना खात्रीशीर सांगतो, जास्त हव्यासा पुढे वळू नका, जास्त हव्यास पकडू नका. कमीत कमी याच्यामध्ये आपल्याला काय होईल, प्रॉफिट होईल. भले तो दिवसाला तीनशे मिळू दे, दोनशे मिळू दे, पण तो तुमचा प्रॉफिट असेल त्या बेसवर काय करा, चालवायचा प्रयत्न करा, तुम्हाला त्यांना फायदा झालेला पाहायला मिळतो. तर याचप्रमाणे आपण सेन्सेक्समध्ये पाहूयात. सेन्सेक्स हे आजच्याला जवळपास उलाढाल पाहायला मिळत होती ती बऱ्यापैकी सकाळी पाहिलं. आपण क्लोजिंग जर पाहिलं असेल, आजचं ओपनिंग पाहिलं आणि क्लोजिंग पाहिलं असेल तर ओपनिंग होतं आपल्याला अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे तीनचं, म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे हे ओपनिंग होतं आणि आजचं क्लोजिंग झाले सेवन्टी नाईन थाउजंड, म्हणजे एकोण एकोणऐंशी हजार चारशे आठ हे आजचं क्लोजिंग होतं. म्हणजे जवळपास हाही आपला सेन्सेक्सचा पाचशे अंकांचा फरक याच्यामध्ये पडलेला पाहायला मिळत होता. आजही सगळ्यांना अंदाज असो सेन्सेक्स की गेल्या वेळी जसं गुरुवारी चौदाशे अंकांना पोहोचला, आज मिनिमम हजार बाराशे पर्यंत जायला पाहिजे, परंतु सेन्सेक्स तसा गेलेला पाहायला मिळाला नाही. आणि आजचं जे आपलं हाय होतं सेन्सेक्सचं ते होतं अठ्ठ्याहत्तर हजार सातशे शहात्तर आणि क्लोजिंग होतं एकोणऐंशी हजार सहाशे पस्तीस. क्लोजिंग म्हणजे लॉ जे सगळ्यात कमी होतं तो किती आपल्याला एकोणऐंशी हजार सहाशे पस्तीस. तर त्याप्रमाणे जे आपलं ओपनिंग होतं गेल्या म्हणजे गुरुवारचं जे क्लोजिंग होतं ते एकोणऐंशी हजार सातशे लेवलचं आपलं टार्गेट असलेलं पाहायला मिळतं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो, आता हे झालं आपलं आजच्या दिवसाविषयीचं. आजचा दिवस ज्यांनी प्रॉफिट कमवला आहे ते खुशीत आहेत, ज्यांना लॉस झाला आहे ते थोडंसं टेन्शनमध्ये असतील. परंतु मित्रांनो, नाराज व्हायचं कारण नाही, शेअर मार्केट आहे, जसं तुम्हाला पैसा जाणार आहे तसंच तुम्हाला तो पैसा येणार आहे. फक्त थोड्याशा काही काही गोष्टींची काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि त्या थोड्याशा गोष्टींची काळजी घेतली की तुम्हाला तुमचा पैसा परत आलेला पाहायला मिळू शकतो. तर आपण बोलूयात आता उद्याच्या गोष्टीसाठी. उद्या शेअर मार्केटमध्ये काय काय होऊ शकतं, तर उद्या खास करून एक गोष्ट तुमच्या माहितीसाठी सांगतो की उद्या सेन्सेक्सचा एक्सपायरी डेट आहे.
आणि एक्सपायरी असली की तुम्हाला हे चांगलं माहिती आहे, एक्सपायरीमध्ये जास्त वेळ मार्केटमध्ये टिकून राहता येत नाही. जसे की फॉर एक्झाम्पल आजच्या दिवशी तुम्ही सकाळी साडेनऊला ट्रेड घेतला असेल आणि तीन पंचवीसची वाट पाहत असाल तरी जास्त काही फरक पडत नाही. परंतु एक्सपायरीमध्ये तुम्ही जर मात्र लगेच किंवा शॉर्ट टर्ममध्ये मार्केटमधनं आउट झाला नाही, तुम्ही क्लोज केलं नाही तर तुमचा खूप मोठा लॉस होऊ शकतो. हे उद्याच्या दिवशी फक्त लक्षात ठेवा, कारण उद्या एक्सपायरी आहे सेन्सेक्सची. त्यासोबतच आता उद्याची गोष्ट अशी आहे की चोवीस तारखेपासून मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उलटफेर होण्याची शक्यता पाहायला मिळते. कारण आजच्याच बातमीनुसार आज आपल्याला माहिती असेल की अमेरि अमेरिकेमधनं एक युनिट आलेलं आहे आपल्यासोबत डिस्कस करायला, पंतप्रधानासोबत, की जे डिस्कस करणार आहेत आपल्या पी एम किंवा पंतप्रधानांच्या सोबत, आणि त्याच्यावर टेरिफविषयी थोडं डिस्कस होईल. जर समजा त्या टेरिफमधनं आपल्याला फायदेशीर असे काही निर्णय किंवा अंदाज लागलेले असतील तर मात्र आपलं मार्केटला काही धोका पोहोचणार नाही. आणि जर समजा काही निगेटिव्हिटी त्यांच्या बोलण्यातून डिस्कशनमधनं निर्माण झालेली पाहायला मिळाली तर मात्र आपलं मार्केट काय होईल, थोडंफार तर मार्केटवर फरक पडलेला पाहायला मिळू शकतो. म्हणजे आजचं मार्केट जे होतं ते उद्याचं मार्केट पाहायला मिळेल असं आपण सांगू शकत नाही, कारण आजच्या होणाऱ्या खूप काही गोष्टींवर उद्याचं मार्केट डिपेंड असेल. तरीही उद्याच्या मार्केटसाठी जर समजा आपलं मार्केट आजच्याच लेवलसारखं राहिलं तर उद्याच्याला आपल्याला seventy nine thousand seven hundred हा आपला सपोर्टिंग असेल आणि त्याच्यानंतर मात्र जो लो लेवलचं मार्केट झालेलं पाहायला मिळेल ते मात्र seventy eight thousand five hundred हे आपलं असेल. म्हणजे जर समजा मार्केट बेरीज झालं तर अठ्ठ्याहत्तर हजार पाचशेला ते काय होईल, थांबलेलं पाहायला मिळेल. आणि जर समजा बुलिश आलं तर तुम्हाला एकोणऐंशी हजार सातशे किंवा एकोणऐंशी हजार नऊशे किंवा ऐंशी हजार याला मार्केट टचअप केलेलं पाहायला मिळू शकतं जाईल. थोडीशी काळजी घेण्याची आवश्यकता आहे, कारण उद्या मार्केट कितीही ग्रो झालं तरी मात्र शेअरच्या प्राईस जास्त ग्रो झालेल्या पाहायला मिळणार नाही सेन्सेक्समध्ये. त्याच्यामुळं उद्याचं ट्रेडिंग हे तुम्ही सगळ्यांनी कसं केलं पाहिजे, जपून केलं पाहिजे. जर आपण ट्रेडिंग जपून केलं तर आपले लॉस होण्याचे चान्सेस कसे असतात, कमी राहतात. आता हेच मी निफ्टी निफ्टी फिफ्टीमध्ये पण सांगित सांगतो की उद्याच्या दिवशी निफ्टी फिफ्टीमध्ये काय होऊ शकतं, जो आपल्याला सपोर्टिंग आहे तो सपोर्टिंग कितीचा आहे आपल्या निफ्टी फिफ्टीमधला, तर चोवीस हजार दोनशे ह्या म्हणजे आजचं जो मार्केट क्लोज झालेला आहे तो क्लोज किती झाले आजचं मार्केट आपल्याला तुम्हाला माहिती असेल तर आजचं जे मार्केट आहे क्लोज झालेलं चोवीस एकशे पंचवीसला आहे. म्हणजेच उद्याला आपलं जे मार्केट चालू होणार आहे हे मार्केट चोवीस एकशे पंचवीसच्या पुढं चालू होईल. माझ्या अंदाजे मार्केटने जर शंभर दोनशे अंकांचा फरक पडला तर चोवीस दोनशेपर्यंत मार्केट अप डाऊन होईल आणि मग मात्र मार्केट आपल्याला जर समजा बुलिशला किंवा ग्रो ग्रोथ लेवलला गेलं तर चोवीस तीनशेचा आकडा हा आपल्याजवळ असला पाहिजे. मार्केट चोवीस पाचशेला टचअप करण्याच्या मागं लागेल, परंतु शक्यता कमी आहे चोवीस पाचशेपर्यंत जाण्याची. मार्केट चोवीस तीनशे चोवीस दोनशे याच्याचमध्ये मार्केट राहिलेलं पाहायला मिळेल. ह्या एक अंदाज लक्षात ठेवा. आणि जर समजा आपण बेरिश लेवल मार्केट डाऊन झालं, काही कारणाने पडलं, तर मात्र जो आपला ट्वेंटी फोर थाउजंडचा आकडा आहे तोच आकडा उद्याच्या गोष्टी काय राहिले सपोर्टिंग लेवलला असलेला पाहायला मिळेल. जोपर्यंत आपला जो लॉ आहे आजच्या लेवलचा, जो आजचा लॉ किती तेवीस नऊशेचा, तेवीस नऊशेच्या जर समजा खाली मार्केट गेलं तर उद्या हे समजून घ्या की उद्या मार्केट तेवीस नऊशे खाली गेल्यानंतरच मार्केट काय होणार आहे, डाऊन होणार आहे. तरच तुम्ही त्या ठिकाणी पुटचा कॉल घेऊ शकता किंवा पुटवर तुम्ही ट्रेड करू शकता. आणि आजच्या प्रमाणे जर आपण पाहिलं की जो आपला हाय होता असा तो चोवीस एकशे पंचवीसचा सॉरी चोवीस एकशे एकोणनव्वदचा, तर चोवीस दोनशे पुढे जर मार्केट टचअप झालं गेलं, चोवीस दोनशे चोवीस तीनशेचं मार्केट पुढे गेलं तर तुम्ही आज काय करू शकता, कॉल घेऊ शकता उद्यासाठी आणि त्यात तुमचा प्रॉफिट झालेला पाहायला मिळू शकेल आहे. तोपर्यंत मात्र उद्या सेन्सेक्स एक्सपायर असल्यामुळे सेन्सेक्समध्ये व्यवहार करताना थोडेसे जपून करावेत असं मी तुम्हाला सांगेन. तर मित्र हो, हे झालं आपल्या उद्याच्या गोष्टीसाठी. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय की अशा नवीन नवीन माहितीसाठी, नवीन नवीन गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्यासोबतच काय करा, थोडंसं कमेंटवर थोड्याशा गोष्टी सांगत चला, थोडीशी तुमची अपेक्षा राहील. नमस्कार.